नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झालं मला ब्लॉगच करता आला नाही, कारण मला वेळच मिळाला नाही. कामामध्ये थोडीशी बिझी होते, त्यामुळं मला वेळच मिळाला नाही. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, ती म्हणजे हे बघा, आम्ही एक छानसं असं हे पिल्लू आणले. हे माझं बाळ बघा किती क्यूट आहे, किती छान आहे हे माझं पिल्लू बघा. एक दोन महिने झालं, जरासुद्धा सोडून कुठं राहतच नाही ते. थोडं कुठं इकडं तिकडं झालं नजरेआड की लगेच ओरडायला सुरुवात. आणि मला सुद्धा एवढा त्या स्वीटीचा लळा लागलाय, आम्ही हिला स्वीटी म्हणतो. मला सुद्धा एवढा लळा लागलाय, माझ्या डोक्यामध्ये थोडंसं म्हणजे असं मी डिप्रेशन खाली होते, थोडंसं मला टेन्शन होतं, पण ही स्वीटी आल्यामुळं टेन्शन कुठल्या कुठं गेलं मला पण कळालं नाही. आता मी एकदम अशी रिलॅक्स असते, कारण सतत त्या स्वीटीचे विचार डोक्यात, त्यामुळं विचार करायलाच वेळ नाही, टेन्शन या गोष्टीवर विचार करायलाच मला वेळ नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, एखाद्या प्रा प्राण्यावर जीव लावला ना, एखाद्या प्राण्यावर प्रेम केलं ना, कधीही चांगलं. उगीच एखाद्या माणसावर माणसाला जीव लावायचा, त्याच्यावर प्रेम करायचं, काहीतरी प्रॉब्लेम झाला की मग ते निघून जातं, ते सोडून जातं, त्यापेक्षा ह्याला जीव लावलेला कधी पण चांगलं ना. हे कधी तुम्हाला धोका देणार नाही. अगदी एखाद्या दिवशी अचानक ते तुमच्या दारात आलं आणि तुम्ही जर त्याला खायला काहीतरी दिलं, दुसऱ्या दिवशी बरोबर ते तुमच्या दारात येतं. तसं बघायला गेलं तर माणूस एवढं गद्दार आहे ना, माणसाला तुम्ही काहीही करा ते लगेच विसरतं की समोरच्या व्यक्तीनं आपल्यासाठी काय केलं. पण हा प्राणी असा असतो ना, याला तुम्ही थोडासा लळा लावला ना, ते कधीच आयुष्यभर ते विसरत नाही. अगदी तुम्ही चार दिवस त्याला सांभाळून पाचव्या दिवशी रस्त्यावर सोडून दिलं की बाबा जा, निघून जाता इथून, तर ते तुमच्या घरापासून तुम्हाला सोडून कुठं जाणारच नाही, ते परत तुमच्या घरी परत येणार. तर मला का नाही ह्या स्वीटीचं एवढं म्हणजे कौतुक वाटतं ना, फक्त दोन महिने झालेत हिला घरात आणून, पण ही एवढी शहाणी आहे ना, हिला प्रत्येक गोष्ट कळते, कोण आलं कोण गेलं, शी आली शू आली, तिला सगळं कळतं. म्हणजे तिच्या तिच्या ती इशाऱ्यात ती सांगत असते. अगदी तिला शी शू आली ना, बांधलेली असली तर ती ओरडते मला जायचंय बाहेर म्हणून. मग खायचं आहे, काहीतरी पाहिजे, ती आपल्याकडे बघून ओरडत असते. फक्त तिचं ते आपल्याला तिची भाषा कळाली पाहिजे. आणि माझं हे बाळ एवढं गुणी आणि एवढं छान आहे ना, मला तर खूप आवडले, खूप.
आणि मला एवढा लळा लागला या पिल्लूचा दोन महिन्यात की अक्षरशः मला अजिबात करमत नाही. कुठं तिला सोडून जायची सुद्धा माझी इच्छा होत नाही, एवढं मला ते बाळ आवडले. तर मला एकच सांगायचं आहे तुम्हाला, उगीच नाही त्या फालतू गोष्टींच्या मागं टाईम वेस्ट करण्यापेक्षा नाही त्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा, नको त्या व्यक्तीच्या नादाला लागायचं, हे करायचं, हे असलं करण्यापेक्षा ह्या मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, मुक्या प्राण्याला जीव लावा. आणि असं एक एक पिल्लू तुम्ही पण आणा आणि मग बघा हे किती आपल्यावर प्रेम करते आणि आपल्याला पण हे किती जीव लावते. बघा कसलं क्यूट आहे हे बाळ माझं, आणि ह्याला खूप खूप म्हणजे खूप कळतं ह्या माझ्या स्वेटीला. तर चला बाय, नंतर भेटूया.